आपल्या घरातून बाहेर पडणारी लेक कधी परत येईल की नाही ही भीती आईवडिलांना का वाटावी? साताऱ्याच्या मातीत एका निष्पाप मुलीवर झालेला क्रूर अत्याचार आणि त्यानंतर तिची निर्घृण हत्या, या घटनेने महाराष्ट्राचं मन हादरून टाकलं आहे. ही केवळ एका कुटुंबावरची आपत्ती नाही, तर आपल्या समाजाच्या सुरक्षिततेवर उठलेलं प्रश्नचिन्ह आहे. ही कथा आहे साताऱ्यातील एका शेतकरी कुटुंबाची, जिथे माणुसकी हरवली आणि क्रौर्याने कळस गाठला. एका शंकेखोर मृत्यूने अख्खं गाव रस्त्यावर आणलं. हे सत्य समाजापुढे आणण्यासाठी, या निष्पाप मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी ही कहाणी अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला हवी. साताऱ्यापासून काही अंतरावर असलेलं ससपडे गाव, शांत, निसर्गरम्य आणि साधी माणसं असलेलं हे गाव. इथे राहत होती आर्या सागर चव्हाण. आर्या म्हणजे एका सामान्य शेतकऱ्याची 13 वर्षांची लेक. घरात हसणं, खेळणं, शाळेतून आल्यावर आईला मदत करणं हेच तिचं छोटंसं जग होतं. तिच्या डोळ्यात मोठी स्वप्न होती. हा दिवस होता ज्या दिवशी आर्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा, न विचारलेला आणि भयानक काळोख पसरला. दुपारी 3-4ची वेळ असेल. शाळेतून परतल्यावर आर्या घरीच होती. तिची आई शेतात कामासाठी गेली होती आणि वडीलही बाहेर होते. घरात ती एकटीच होती. दुपारची शांतता, घरात कोणी नाही. हीच वेळ एका नराधमाने साधली. गावातलाच रहिवासी असलेला Rahul Babban Yadav याने तिच्या घरात प्रवेश केला. आर्याला काही कळायच्या आतच त्याने तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. 13 वर्षांच्या आर्याने पूर्ण ताकदीने प्रतिकार केला. तिने जीवाच्या आकांताने विरोध सुरू केला. सैतानाला भीती वाटू लागली. जर आर्याने प्रतिकार करत आवाज केला किंवा वाचली तर आपलं गुपित बाहेर येईल. या भीतीतून त्याने क्रौर्याची मर्यादा ओलांडली. प्रतिकार करत असलेल्या आर्याला त्याने अत्यंत अमानुषपणे बेदम मारहाण केली. तिचं डोकं जमिनीवर किंवा कशावर तरी जोरात आपटलं गेलं. तिच्या डोक्याच्या मागच्या बाजूला गंभीर जखम झाली होती. जेव्हा हा नराधम घरातून बाहेर पडला तेव्हा आर्या रक्ताच्या थारोळ्यात घरात पडली होती. काही वेळाने तिचे कुटुंब किंवा शेजारी घरी परतले तेव्हा घरातील दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी तात्काळ तिला रुग्णालयात नेले. रुग्णालयात डॉक्टर तपासणी करत होते, पण आर्याला जीवघेण्या जखमा झाल्या होत्या. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. एका 13 वर्षांच्या निष्पाप मुलीचा असा क्रूर शेवट झाला होता. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी तातडीने रुग्णालयात आणि घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी लगेच तपासाची चक्र फिरवली. हा खून नाही, अत्याचार आणि हत्येचा प्रकार आहे हे स्पष्ट झालं होतं. पोलिसांनी युद्धपातळीवर तपास सुरू केला. गावात हादरून सोडणारी बातमी पसरली. शेतकऱ्याच्या घरात दिवसढवळ्या झालेला हा अत्याचार आणि खून. Rahul Babban Yadav या आरोपीला पोलिसांनी थोड्याच वेळात अटक केली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली तेव्हा त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीची कबुली ऐकून गावकऱ्यांमध्ये, विशेषतः महिला आणि पालकांमध्ये संतापाची आणि भीतीची लाट उसळली. ससपडे गाव आणि साताऱ्यातील मराठा क्रांती मोर्चा एकत्र आला.
आर्याला न्याय मिळावा यासाठी मोठा प्रतिबंध मोर्चा काढण्यात आला. हजारो लोक रस्त्यावर उतरले. महिला, मुली आणि लहान मुलंही आर्याचे फोटो घेऊन मोर्चात सहभागी झाले होते. लोकांच्या हातात फलक होते, ज्यावर राहुल यादवला फाशी द्या आणि जलदगती न्यायालय अशा मागण्या स्पष्टपणे लिहिले होते. त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड वेदना आणि न्याय मिळेपर्यंत न थांबण्याची जिद्द दिसत होती. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन, मेमोरँडम दिले. आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी आणि खटला जलदगती न्यायालयात चालवावा, ही त्यांची प्रमुख मागणी होती. या घटनेमुळे साताऱ्यात अल्पवयीन मुलींची सुरक्षा आणि नराधमांना कठोर शिक्षा देण्याची गरज अधोरेखित झाली. आर्या फक्त एक नाव नाही, तर ती आज महाराष्ट्रातील प्रत्येक लेकीची वेदना आहे. ज्या घरातून ती हसून शाळेत जायची, त्या घरात आज फक्त शांतता आणि आक्रोश आहे. सरकारने आणि समाजाने एकत्र येऊन अशा क्रूर गुन्ह्यांविरुद्ध कठोर भूमिका घेणे किती महत्त्वाचे आहे, हेच ही घटना दाखवते.